हे जर काम 47 साली कुणी केलं असतं, 1500 रुपये मिळाले असते, तर मी 2 वेळेला जेवले असते. सकाळचं जेवण संध्याकाळसाठी जपून ठेवलं नसतं. मैंने खाना संभाल के रखना सीखा था, क्योंकि मैं दोपहर को खाना नहीं खा सकती थी.
अशा प्रकारे आशाताई भोसले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि सर्व मंत्री महोदय भाऊरायांचे आभार मानले. त्याचबरोबर बघा, पुण्यातील आता स्थिती अशी आहे की एकूण अर्ज 21,11,991 अर्ज थकीत आहेत आणि त्यांनासुद्धा पुण्यातील या स्थितीमध्ये लाभ मिळायला बहिणींचे 20,89,946 अर्ज तयार होणार आहेत आणि त्यांनासुद्धा सर्वांनाच म्हणजे लाडक्या बहिणींना सर्वांनाच आता लाभ मिळणार आहे.
आणि ज्या नवीन मदतनीस तिथं आलेल्या आहेत या शिक्षणाने म्हणजे एज्युकेशननी या पुढं असल्यामुळे त्याही ट्रेनिंग लवकरात लवकर ग्रॅस्प करू शकतात. त्याच्यामुळे आपण सुपरवायझर जर टार्गेट केल्या तर आपण अधिक चांगल्या पद्धतीनं बॅचेसमध्ये सुपरवायझर्स ट्रेन करू शकतो. आणि आपण त्या त्या सुपरवायझर्सना सांगावं की त्यांच्या बेटमध्ये त्यांच्या अंडर ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस येत आहेत, इथं जी ट्रेनिंग त्यांना दिली जाईल ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पास ऑन करावी. म्हणजे मग आपण डिसेंट्रलाइज पद्धतीनं चांगला आपण हा प्रोग्राम राबवू शकू. कारण साधारणपणे पुढचं स्किल डेव्हलपमेंट सेंटर आपल्याला मंजूर होईपर्यंत कालावधी लागेल. अशा वेळेला इथं या डिव्हिजनमध्ये उपलब्ध झालेलं, या जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेलं स्किल डेव्हलपमेंट सेंटर आपण अधिकाधिक चांगल्या प्रभावीपणे आपण त्याला युटिलाइज करू शकतो.
तर बघा, अशा प्रकारे अदितीताई तटकरे यांनी सुद्धा खूप आनंदाची बातमी दिलेली आहे सर्व ताईंना, कारण की प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये मेसेज गेलेला आहे. प्रत्येकाच्या खात्यामध्ये, प्रत्येक ताईच्या खात्यामध्ये, प्रत्येक लाडल्या बहीणच्या खात्यामध्ये आता 2100 रुपये आलेले आहेत. अशा प्रकारे आनंद उत्सव होत आहे, जिकडं तिकडं आता आनंद उत्सव होत आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि सर्व महिलांना पैसे मिळणार, कोणीही अपात्र राहणार नाही. त्यासाठी महिला वर्ग खूप आनंदात आहे आणि खूप खुश आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आनंद उत्सव सुरू आहे. 10 जिल्ह्यात 2100 रुपये पडताळणी रद्द पण करण्यात आलेली आहे. तरीसुद्धा RTO ऑफिसकडून सर्व बहिणींची डिटेल आलेली आहे, सर्व बहिणींची पडताळणी झालेली आहे, कारण की आता हे कलेक्टर साहेबांकडे सर्व डिटेल गेलेली आहे. तर त्याचबरोबर आता ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत, जसे की कुठून तुमचं राशन कार्ड असते, जर तुमच्या राशन कार्डमध्ये एकत्र कुटुंब आहे, कुटुंब म्हणजे सर्व व्यक्ती, त्या व्यक्तींच्या नावाने जर कार असेल म्हणजे चार चाकी वाहन जर असेल तर ती महिला कदाचित अपात्र ठरू शकते. तर बघा, अशा प्रकारे 21 लाख महिलांचे अर्ज गेलेले आहेत. 21 लाख बहिणींचे अर्ज RTO ऑफिसमधून सर्व डिटेल निघालेली आहे. पण तरीसुद्धा 75,000 बहिणींकडे चार चाकी वाहन आहे, म्हणजे 75,000 बहिणींच्या नावाने चार चाकी वाहन आहे त्यांच्या कुटुंबातील. तर आता ते सुद्धा पडताळणी होणारच आहे.
तर बघा, अशा प्रकारे 75,000 बहिणी म्हणजे चार चाकी ज्यांच्याकडे आहे तर ते बहिणी आहेत पुणे जिल्ह्यातील. पुणे जिल्ह्यातील 75,000 बहिणीकडे चारचाकी वाहन आहे. तर आता या चारचाकी वाहन ज्या बहिणीकडे आहे त्यांचा हप्ता बंद होणार का, हे पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये माहीत पडेल. तर बघा, अशा प्रकारे वाहनांचे प्रकार आहेत आणि वाहनांचे प्रकार म्हणजे त्याचबरोबर की जसे की ज्यांच्या घरी शेती आहे आणि शेतीमध्ये त्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, तर ट्रॅक्टर हे चारचाकी वाहन त्यांच्या पोटासाठी म्हणजे त्यांच्या रोजीरोटीसाठी त्यांनी घेतलेलं असते, म्हणजे कामाची वस्तू असते.